जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. बोलत आहे दादा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. काहीपण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादा मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी. झाला का चहा पाणी सर्वांचा ताई दादा मित्रांनो? जय शिवराय, जय महाराष्ट्र. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला बोला सर्वांनी ताई दादा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादा मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी, जय शिवराय, जय महाराष्ट्र. कसे आहात सर्वजण ताई दादा मित्रांनो? जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ. पहा कसं मस्त छान सुंदर असं वातावरण आहे. सकाळ सकाळ ग्रामीण भागातील मस्त छान सुंदर असं निसर्गरम्य वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे काहीपण प्रताप यांच्या चॅनलवरती. ताई दादा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना.
सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला, शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वजण ताई दादांनो मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. काहीपण प्रताप यांच्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे सर्वांचं. जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय, जय महाराष्ट्र. बोला सर्वांनी. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. झाला का चहा पाणी सर्वांचा? कसे आहात सर्वजण ताई दादांनो मित्रांनो? जय शिवराय, जय महाराष्ट्र. चला आता आपण जाणार आहोत श्री गुरुदेव दत्त मंदिरात. दत्तात्रयांच्या चरणी अर्पण होणार आहोत आपण. जय शिवराय, जय महाराष्ट्र. श्री गुरुदेव दत्त. बोला सर्वांनी ताई दादा मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. शुभ सकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर सुंदर शुभेच्छा सर्वांना. जय शिवराय, जय महाराष्ट्र. श्री गुरुदेव दत्त, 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 श्री गुरुदेव दत्त.